आम्ही चाललो संपावर, रानकवी हनुमंत चांदगुडे यांनी एसबीएन मराठीकडे शेतकऱ्यांचा उद्रेक मांडलाय. साहित्य हा समाज जीवनाचा आरसा असतो. समाजात घडणाऱ्या घटनांचे चित्रण साहित्यिक आपल्या साहित्यात करत असतात. आजवर अनेक लेखक कवींनी शेतकऱ्यांचं जगणं, सुखदुःख आपल्या कथा कवितेतून टिपले आहेत. आज शेतकरी संपावर निघाल्याच्या पार्श्वभूमीवर असेच एक सुपे बारामती येथील सुप्रसिद्ध रानकवी हनुमंत चांदगुडे यांनी आपल्या कवितेतून शेतकऱ्यांचा उद्रेक मांडलाय.
तेव्हा मात्र तुमच्यावर घाण खायची पाळी येईल. अरे लक्षात ठेवा, या ठिणगीचा जेव्हा कधी वनवा होईल तेव्हा मात्र तुमच्यावर घाण खायची पाळी येईल. अरे घाण केले तुम्हीच सारी न आमच्या तोंडाला पुसता काय? अरे घाण केली आहे तुम्हीच सारी न आमच्या तोंडाला पुसता काय? आणि आम्ही चाललोय संपावर म्हणून आम्हाला हसता काय? काल परवा कुणीतरी पंढरपुरात बोललं, अरे काल परवा कुणीतरी पंढरपुरात बोललं आणि पर्यायी व्यवस्थेचं गुपित नवं खोललं. अरे काल परवा कुणीतरी पंढरपुरात बोललं आणि पर्यायी व्यवस्थेचं गुपित नवं खोललं. कमी पडेल जे काही ते आयात करणार म्हणे. अरे कमी पडेल जे काही ते आयात करणार म्हणे. साहेब जे करायचं ते करा, सत्ता तुमची गुलाम आहे. साहेब जे करायचं ते करा, सत्ता तुमची गुलाम आहे. तुमच्या आयात निर्यातीला आता आमचा सलाम आहे. साहेब जे करायचं ते करा, सत्ता तुमची गुलाम आहे. तुमच्या आयात निर्यातीला आता आमचा सलाम आहे. वस्तू बाहेरून आणता येतील साहेब, वस्तू बाहेरून आणता येतील, पण बाप आयात कराल काय? साहेब वस्तू बाहेरून आणता येतील, पण बाप आयात कराल काय? आणि निवडणूक आल्यावर त्यांचेच पाय धराल काय?